सोलापूर महानगरपालिकेच्या पथकानं आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करत अरिहंत ट्रेडर्सच्या गोडाऊनवर छापा टाकत 10 टन सिंगल यूज प्लास्टिक जप्त केला.
सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. सूरज शहा यांचे अरिहंत फार्मचे प्लास्टिक पिशव्यांचे गोडाऊन चौपाडात आहे. महापालिकेच्या आरोग्य पथकानं अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या उपस्थितीत छापा टाकला. या कारवाईत तब्बल 8 ते 10 टन सिंगल यूज प्लास्टिक जप्त करण्यात आला आहे. यामध्ये कॅरीबॅग, ग्लास आदींचा समावेश असून सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी असताना बिनधास्तपणे हे प्लास्टिक सर्वत्र मिळतात. त्यामुळे मुख्य विक्रेत्यावरच पालिकेनं मोठी कारवाई केली आहे. तसंच विक्रेत्याला दंड देखील लावण्यात आला आहे. दरम्यान या कारवाईत जप्त करण्यात आलेले सिंगल यूज प्लास्टिक नष्ट करण्यात येणार असल्याचं सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सांगितलं. तसंच यापुढे देखील ही कारवाईची मोहीम सुरूच राहणार असल्याचं म्हटलं.
अरिहंत प्लास्टिक यांचं एक गोडाऊन होतं चौपाटी एरियामध्ये, तर जवळपास 8 ते 10 टन सिंगल यूज प्लास्टिक या ठिकाणी आम्हाला आज आढळून आलेलं आहे, तर ते आम्ही जप्त केलेलं आहे. शहरामध्ये प्लास्टिक वापर करून अशा प्रकारे शहर विद्रूप करणाऱ्याला किंवा घाण करणाऱ्याच्या विरुद्ध आता महापालिकेनं जोरदार मोहीम हाती घेतलेली आहे. त्यामुळं सर्व जे असे व्यापारी आहेत, जे गोडाऊन धारक आहेत, त्यांना माझी विनंती आहे की कृपया असं माल आपण मागवू नका, अन्यथा आपल्या विरुद्ध दंडाची कारवाई तर होईलच, परंतु फौजदारी गुन्हा देखील आपल्या विरुद्ध दाखल केला जाईल. च्या कारवाईमध्ये प्लास्टिक कॅरी बॅग असतील किंवा सिंगल यूज ग्लास असतील किंवा प्लेट्स असतील, तर अशा प्रकारचं जे एकदा वापरून फेकून देतो आपण असं सर्व प्रकारचं प्लास्टिक सापडलेलं. हा जप्त केलेला माल जो आहे हा आम्ही डिस्ट्रॉय करून त्यानंतर ते रिसायकलिंगला देणार आहे. त्यांच्या आता त्यांना फाईन तर आम्ही करू, त्यांचा कितवा गुन्हा आहे बघू आपण. हा पहिला दुसरा असेल तर त्याला 5 ते 10 हजाराचा दंड होईल, तिसरा गुन्हा असेल तर 25,000 रुपये त्यांना फाईन होईल आणि गुन्हा दाखल. आपण जे बॅन आहे सिंगल यूज प्लास्टिक तर ते आपण घेऊ नये आणि ते वापरण्यासाठी नागरिकांना देऊ नये. नागरिकांना देखील माझं असं आव्हान आहे की आपण प्लास्टिक कॅरी बॅगचा वापर करू नये, कापडी बॅग असतील किंवा कागदी बॅग असतील याचा वापर आपण करावा.
तसंच यापुढे देखील ही कारवाईची मोहीम सुरूच राहणार असल्याचं म्हटलं. या कारवाईवेळी मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक बाबासाहेब इंगळे, नागनाथ मेंडगुळे, सूर्यकांत वनारोटे, विठोबा शिंदीबंदे, सुनील राठोड, पंकज क्षीरसागर, शेषराव शिरसट आदी कर्मचारी उपस्थित होते.